अतिवृष्टी भरपाई तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आपल्या sarkari yojana marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स बघायला मिळतील. तर आजपासून अतिवृष्टी anudan वाटपास होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीची जे काही भरपाईची रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की आजपासून. तर या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी असेल तर अशांचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते देखील इथं आपण इथं पाहणार आहे. जुलै महिन्यातील अतिवृष्टीचे नऊ कोटी रुपये मंजूर. जालना जिल्ह्यातील सोळा हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना दिलासा इथं मिळालेला आहे. तर आता जे की जुलैमध्ये भरपाईची रक्कम आता नऊ कोटी छप्पन्न लाख अकरा हजार रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेली आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळा निधी इथं आलेला आहे. तर आता जे काही अतिवृष्टीमुळे सहा हजार शेतकऱ्यांचे नुकसान, तर आता सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचप्रमाणे तुम्ही पुणे, पालघर, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नांदेड तर अशा जिल्ह्यांमधून जर बिलॉंग करत असाल तर अशा जिल्ह्यांच्या खात्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा निधी शासनाकडून सप्टेंबर महिन्याच्या नुकसान भरपाईपोटी मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता जे काही राहिलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथे मिळालेली नसेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. नुकसानीची मदत येणार तर बाधिताच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे करण्याची तयारी सुरू असून सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीची रक्कम म्हणजे सोमवारपासूनच इथं वाटप इथं अतिवृष्टी भरपाईचा वाटप इथं सुरू झालेला आहे. सर्व शेतकरी बांधवांनी कमेंट करून नक्की सांगा तुमच्या जिल्ह्यात सुरू झाला का. तर त्यामध्ये पहिला जो आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, तर त्यामध्ये बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड तर यामध्ये सात जिल्हे आहे जे की मी तुम्हाला विभाग सांगत आहे. तर यामध्ये सात आहे. तर सातसाठी जे की इथं तीनशे छेचाळीस कोटी एकतीस लाख सत्तर हजार रुपये एवढा निधी आलेला आहे. बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि हिंगोली आणि नांदेडसाठी किती निधी आलेला आहे इथं? तीन हजार सॉरी तीनशे छेचाळीस कोटी एकतीस लाख सत्तर हजार रुपये. त्यानंतर आपला दुसरा जो विभाग अमरावती विभाग, तर अमरावती विभागामधील अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम पाच जिल्हे यामध्ये जे की मी पात्र जिल्हे सांगत आहे त्यासाठी निधी मंजूर झालेला आणि वाटप सुरू असलेला. तर अमरावती विभागामधील अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम तर त्यांसाठी एकशे एकतीस कोटी किती एकशे एकतीस कोटी छप्पन्न लाख सत्तेचाळीस हजार रुपये एवढा निधी आलेला आहे जे की अमरावती विभागासाठी आहे.
त्यानंतर इथं नागपूर विभाग, नागपूर विभागामधील त्यामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली, तर किती आहे एकूण चार जिल्हे आहे. तर त्या जिल्ह्यांसाठी जे काही इथं सात कोटी एकावन्न लाख पंच्याहत्तर हजार रुपये, किती सात कोटी एकावन्न लाख पंच्याहत्तर हजार रुपये नागपूर विभाग, त्यामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली तर असे जिल्हे यामध्ये आहे. एकूण चार जिल्हे आहे नागपूर विभागामध्ये. त्यानंतर येते आपलं पुणे विभाग. पुणे विभागामधील सोलापूर व सांगली दोनच आहे. कोण आहे? सोलापूर आणि सांगली. तर त्यांसाठी एकशे तीन कोटी सदतीस लाख वीस हजार रुपये. किती? सोलापूर व सांगलीसाठी एकशे तीन कोटी सदतीस लाख वीस हजार रुपये. त्यानंतर नागपूर विभाग आपण इथं बघितलेला आहे. त्यानंतर इथं नाशिक, नाशिकमध्ये नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर किती जिल्हे आहे? नाशिक विभागामध्ये तीनच आहे. तर आपल्या sarkari yojana marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज बघायला मिळतील, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर नाशिक आणि जळगाव आणि अहिल्यानगर तीन जिल्हे आहे नाशिक विभागामध्ये, तर त्यांसाठी जे की इथं एकोणसाठ कोटी छत्तीस लाख तेरा हजार रुपये. किती आलेलं आहे? एकोणसाठ कोटी छत्तीस लाख तेरा हजार रुपये जे की नाशिक विभागासाठी. त्यानंतर आपला राहिलेला जो काही विभाग आहे कोकण विभाग, तर त्यामध्ये ठाणे आणि पालघर किती जिल्हे आहे? दोन आहे, ठाणे आणि पालघर. तर त्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोन लाख सोळा हजार रुपये. किती आलेला आहे? कमीत कमी जे काही कोकण विभागामध्येच आलेलं आहे दोन लाख सोळा हजार रुपये. तर आता ही जी भरपाईची रक्कम आहे त्यामध्ये कोकण विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, नागपूर विभाग, अमरावती विभाग आणि छत्रपती संभाजी विभाग, तर या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा सब्जेक्टसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला sarkari yojana marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.